खोपोली नगरपरिषदेच्या कर्मचाऱ्यांचे बोनससाठी आंदोलन, आमदार महेंद्र थोरवे यांनी प्रशासनाची केली कानउघाडणी. खोपोली नगरपरिषदेच्या कर्मचाऱ्यांना सानुग्रह अनुदान देण्याचे निश्चित झाले असताना दिवाळी उजाडली तरी प्रशासनाकडून कोणतीच तजवीज न झाल्याने शुक्रवारी सकाळी सात वाजल्यापासून सर्व कर्मचारी अत्यावश्यक सेवा सुरू ठेवून संपावर गेले होते. कर्मचाऱ्यांनी केलेल्या या आंदोलनाची आमदार महेंद्र थोरवे यांनी दखल घेत प्रशासनाची चांगलीच कानउघाडणी केली. आमदार महेंद्र थोरवे यांनी मुख्याधिकारी डॉक्टर पंकज पाटील यांना दूरध्वनी करून कर्मचाऱ्यांना तात्काळ बोनस देण्याचे आदेश दिले. बोनस न मिळाल्याने भारतीय कर्मचारी कामगार महासंघ या युनियनचे अध्यक्ष किशोर पानसरे यांच्या नेतृत्वात संप पुकारण्यात आला होता.
यांनी वारंवार फोन करून विचारणा केली की काय त्या आणि ह्या याला त्यांनी सर्वांनी पाठिंबा दिला आणि आमदार साहेबांनी स्पेशली फोन यांना पंकज पाटील साहेबांनी केला, पण प्रशासनानं कुठली भूमिका ठोक भूमिका आमच्यापर्यंत पोहोचली नाही. त्यामुळे आज सकाळ सात वाजल्यापासून आमच्या सर्व कर्मचाऱ्यांनी न आपल्या नगरपरिषद सभागृहाच्या बाहेर आम्ही आंदोलन केलं आणि त्यानंतर आंदोलन केल्यानंतर प्रशासनाने एक पाऊल पुढे येऊन, मागे नाही म्हणता पुढे येऊन त्यांनी आमच्या सर्व कर्मचाऱ्यांचा जो सानुग्रह अनुदान तीस हजाराचा सानुग्रह अनुदान आहे तो प्रत्येक कर्मचाऱ्यांच्या खात्यामध्ये आज संध्याकाळपर्यंत पोहोच होईल असं आश्वासित केलं. त्यामुळे आम्ही आमच्या सर्व कर्मचाऱ्यांनी केलेला पवित्रा तो आम्ही मागे घेतला, आंदोलन मागे घेतलं आणि सर्व कर्मचाऱ्यांना युनियनच्या माध्यमातून आम्ही त्यांना निर्देश दिले की तुम्ही तुमच्या सर्व का, का ज्या ठिकाणी तुम्ही कार्यरत आहात त्या ठिकाणी कामावर जायचं आणि नागरिकांची जे आहे सेवा ती करायची.
यावेळी माजी उपनगराध्यक्ष कुलदीपक शेंडे, माजी नगरसेवक मोहन अवसरमल यांनी आंदोलक कामगारांची भेट घेतली. प्रशासनाशी चर्चा करून बोनस दिला जाईल असा निर्णय घेतला. Pravin Jadhav, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.